नमस्कार, मी प्रांजली मिलिंद माने. मी सातारावरून आली आहे, खुद्द सातारा. मी इथं येण्याआधी 12 वर्षापासून संधिवातानं फार मला त्रास होत होता. प्लस मणक्याचा मला खूप जास्त त्रास होता. थायरॉइड माझं खूप वाढलेलं होतं आणि मी एक वर्षापूर्वी STमध्ये पडले. त्याच्यामध्ये माझी स्लिप डिस्क सरकली, डिस्क पूर्ण बाहेर आली होती. डॉक्टरांनी मला तात्काळ ऑपरेशन करायला सांगितलं होतं. ते सुद्धा वाचवायसाठी त्यांनी मला एक वर्ष औषध गोळ्या दिल्या. खूप हाय पॉवरच्या औषध गोळ्या. त्यांना माझं पित्त वाढलं, ॲसिडिटी वाढली, मला जेवण जात नव्हतं. फार म्हणजे मी अक्षरशः मरण परवडलं अशा ह्याच्यात मी होते. मग मला माझ्या भाचीनं नंबर दिला इथला. मग इथं आलो. अक्षरशः मी लोळागोळा होते, पण इथं मला इतका छान रिझल्ट मिळाला. 3 महिन्यात माझे दरवर्षी जे मी संधिवाताला झोपून असायचे पूर्ण, तो माझा पूर्ण संधिवात गेला. मी आता व्यवस्थित योगा करू शकते, चालू शकते. डिस्कचा मला आता काहीही त्रास नाही. मी ह्याच्यातनं पूर्ण बरी झाली. थायरॉइडची गोळी माझी बंद झाली. इतकी खुश आहे मी. खूप छान वाटतं. इथला स्टाफ, इथले मॅडम आणि सर चालले तर धन्वंतरीचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे, इतकं फिलिंग होतं मला छान. जेवण, इथली टापटीप, स्वच्छता सगळं सुंदर आहे. खरंच कुणाला यायचं असेल तर आवर्जून या. तुमचे छोटे मोठे सगळे आजार इथं पूर्ण बरे होतात. त्याच्यासाठी मी मॅडमचे आणि सरांचे खूप खूप आभारी.